उन्हाळा प्रचंड वाढलेला आहे आणि त्या उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराचं टेम्परेचर मेंटेन करणं प्रचंड गरजेचं आहे, कारण की खूप जणांना ह्याचा त्रास होत आहे आणि तोच त्रास टाळण्यासाठी आज आपण आहे ते दोन प्राणायाम महत्त्वाचे करणार आहोत. पहिल्यांदा आहे की तुम्ही हे प्राणायाम करताना कधीही करू शकतात, पण लक्षात घ्या की तुमच्या शरीराला हा थंडावा नक्की भेटणार आहे. सो स्टार्ट करूयात. पहिल्यांदा आहे शीतली प्राणायाम. मी आधी इन्स्ट्रक्शन सांगते, त्याच्यानंतर फॉलो करते. ओके, तुमची जीभ आहे ती बाहेर काढायची आहे, जीभ फोल्ड करायचं आहे, इनहेल करायचं आहे तोंडाने, श्वास तोंडाने घ्यायचा आहे आणि एक्झेल करताना नाकाने श्वास आहे तो बाहेर काढायचा आहे. स्टार्ट करूयात. जीभ बाहेर घ्या, फोल्ड करा, इनहेल करा आणि एक्झेल करा. परत करूयात. ट्रस्ट मी, खूप खूप शरीराला थंडावा देणारा आसन आहे आणि अशा प्रकारे केल्यानंतर ना अगदी शरीर हे कूल, अगदी छान वाटतं. दुसरं आहे ते शीतकरी प्राणायाम. सेम आहे, सेम नाही, थोडासा डिफरंट आहे, मी तुम्हाला सांगते, ते फॉलो करा. ह्याच्यामध्ये दात आहे, दाताने श्वास घ्यायचा आहे किंवा वारा आत घ्यायचा आहे आणि आपली जीभ आहे ते वरच्या बाजूने इनहेल करताना ओढायची आहे, त्यामुळे प्रेशर येणार आहे आणि श्वास घेतला, श्वास सोडताना नाकाने श्वास सोडायचा आहे. स्टार्ट करूया. श्वास घ्या, श्वास सोडा. परत एकदा करूयात. खरं सांगते, ह्या दोन्ही प्राणायाम केल्यामुळे तुमच्या शरीराला खूप थंडावा भेटणार आहे. तुम्ही हे 10 रिपिटेशन करा, संध्याकाळच्या वेळी करा, ज्यावेळी वाटेल त्यावेळी, बाबा मला आता खूप गरमी होते त्यावेळी 10-10 20-20 रिपिटेशनने जरी वाढवलं ना तरी याचा फायदा नक्की होणार आहे. आणि हे तुम्ही शीतकरी किंवा शीतली प्राणायाम केल्यानंतर कसं वाटतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ बघण्यासाठी thank you so much. Follow करायला विसरू नका.